नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत मुखेड शहरातील दशरथ महादेव मंदिर या ठिकाणी भेट देण्यासाठी. हे मंदिर फार प्राचीन आहे आणि दशरथ राजाच्या काळातील, म्हणजे दशरथ राजांनी इथे हे मंदिर बांधलेलं होतं. हे मंदिर का बांधलं होतं याच्या मागे एक कथा आहे. ती अशी की ज्यावेळेस श्रावण बाळाचा दशरथ राजांच्या हाताने चुकून वध झाला होता, त्याचा पश्चाताप किंवा त्यांच्या वडिलांनी जे यांना श्राप दिला होता त्या श्रापाचा काहीतरी पश्चाताप व्हावा, ते श्राप आपल्याला लागू नये यासाठी म्हणून दशरथ राजांनी हे आपलं मोठं दशरथ महादेव मंदिर हे उभारलेलं आहे. हे फार प्राचीन आहे, आपण वरी पाहू शकतात. आपण मध्ये जाऊन पाहणार आहोत. चला तर मंडळी, आपण पाहूयात दशरथ महादेव मंदिर. तर मंडळी, आपण मंदिरात प्रवेश करत आहोत. पाहू शकता आपण इथं भजन चालू आहे. पाहू शकतो इकडे मंदिर आहे, इकडे भजन चालू आहे. पाहू शकता आपण इथं श्रावण बाळाचं वगैरे सर्व काय दिसतंय इथं. खूप छान असं केलेलं आहे. आपण मंदिराकडे जाऊया. मंदिर फार प्राचीन दिसतंय. पाहू शकतो. मंदिरात जात आहोत. या मंदिराच्या सुरुवातीला आपला गुरुदेव दत्त दिसतील. तर आपण पाहू शकतो सुरुवातीला गुरुदेव दत्ताची मूर्ती आहे. आपण मंदिरात प्रवेश करूया. खूप महादेवाची पिंड फार मोठी आहे. पाहू शकतो आपण हे महादेव मंदिर फार जुन्या काळातील, प्राचीन काळातील मंदिर आहे. पूजा अर्चना चालू असते तर कायम श्रावणामध्ये. आपण श्रावण महिन्यात तिथं आलेलो आहोत. पाहू शकतो मंडळी, खूप छान अशी महादेवाची पिंड आहे. पाहू शकतो चिमुकले पण इथं महादेवाचे पाया पडत आहेत.
शिवाय ओम नमः शिवाय.
आणि फेरी मारूया. पाहू शकतो त्या मंदिराच्या आसपास गजानन महाराजांचं मंदिर, साईबाबाचं मंदिर आणि हनुमान मंदिर पण आहे.
ओम नमः
हे पाहू शकतो.
फार प्राचीन असं मंदिर आहे.
ओम नमः शिवाय,
थोडं दर्शन करा मित्रांनो. खूप छान असं मंदिर आहे. पाहू शकतो आपण, दशरथ राजांच्या काळातील हे मंदिर आहे. त्यांनीच हे मंदिर बांधलेलं होतं. खूप जुनं असं प्राचीन मंदिर, महादेव मंदिर. पाहू शकतो आपण, फेरी मारत आहोत.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
भजन चालू असतं आणि इथं कावड यात्रा पण भरते श्रावण महिन्यामध्ये. याचा आपण पाहू शकतो, 6 तारखेला इथं कावड यात्रा आहे. पाहूयात मित्रांनो आपण ते पण यात्रेला येऊ तिथे.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ठीक आहे मित्रांनो, खूप छान असं मंदिर आहे, फार प्राचीन मंदिर आहे. वरी पण मूर्ती खूप दिसत आहे तुम्हाला कशी दिसते, मला पण ओळखू येत नाही गेली. खूप प्राचीन असं मंदिर आहे. पाहू शकतो दशरथ महादेव मंदिर.